शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, त्यासाठी समिती नको, विजय वडेट्टीवारांची सरकारकडे मागणी. शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. अशातच आता पुन्हा एकदा कर्जमाफीचा प्रश्न हा सरकारकडे विजय वडेट्टीवारांनी मांडलेला आहे. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची समिती नको, त्यांना कर्जमाफी हवी असा प्रस्ताव आता त्यांनी विधानसभेमध्ये मांडलेला दिसत आहे. तर मित्रांनो, आता सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये घेणार आहे का, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीआधी शेतकऱ्यांना आश्वासन द्यायची आणि सत्ता आल्यावर मात्र शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी काँग्रेस अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली. बळीराजाच्या विविध प्रश्नांवर दोनशे त्र्याण्णव्या प्रस्तावावर बोलताना काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली. राज्यात अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना निवडणुकीआधी कोरडवाहू पिकांसाठी तेरा हजार पाचशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार तर फगळ फळबागांसाठी छत्तीस हजार रुपये इतकी मदत आणि तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा निश्चित होती. पण आता सत्ता आल्यावर मात्र निवडणुकीनंतर कोरडवाहूसाठी आठ हजार पाचशे, बागायतीसाठी सतरा हजार आणि फळबागांसाठी बावीस हजार इतकी घटवण्यात आली. इतकेच नाही तर तीन हेक्टरी मर्यादा आता दोन हेक्टर करण्यात आली. निवडणुकीत कर्जमाफी देऊ असे महायुतीने आश्वासन दिले होते. आता मात्र कर्जमाफीसाठी समिती नेमण्याची भाषा वापरली जाते. शेतकऱ्यांना समिती नको तर कर्जमाफी करावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली. शेतकऱ्यांच्या शेतमालाला दीडपट भाव देऊ असे सांगितले जात होते, परंतु आता सोयाबीन आणि धानाला हमीभाव मिळत नाही. राज्याचे कृषीमंत्री हे पदावर बसून सतत शेतकऱ्यांचा अपमान करणारी विधाने करतात. कृषी खाते म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असे त्यांना वाटते. यावरून ते किती असंवेदनशील आहेत हे स्पष्ट होते. शेतकऱ्यांचा वारंवार अपमान करणाऱ्या या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा, त्यांना हवे ते मलाईदार खाते द्यावे, पण शेतकऱ्यांचा अपमान करणारे कृषीमंत्री नको या शब्दांत विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधला. सत्ताधारी मंत्री, आमदार सगळेच बळीराजाचा अपमान करत आहेत. आम्ही शेतकऱ्यांना पैसे दिले, मोदींनी सहा हजार रुपये दिली, ही उपकाराची भाषा बोलली जाते. एकीकडे सहा हजार रुपये दिले पण खताचे भाव किती वाढले, युरियाचे भाव काय आहेत, रासायनिक खतांची किंमत वाढली, पिकासाठी औषधांची किंमत वाढली, म्हणजे एका खिशात टाकले आणि दुसऱ्या खिशाला कात्री लावली, त्या शेतमालाला भाव मिळत नाही, मग शेतकऱ्यांना पैसे दिले की ही कसली भाषा आहे, असा सवाल विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. विरोधक हा शेतकऱ्यांचा आवाज आहे. राज्यात विविध प्रकल्पांसाठी सरकार निधी देते, उद्योगपतींचे कर्ज सरकार माफ करते, पण शेतकऱ्यांना मदत करताना मात्र सरकारच्या हाताला लकवा मारतो का, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली. शक्तीपीठ महामार्गाला विरोधक विरोध करतात असा आरोप करतात, पण शेतकऱ्यांना शक्तीपीठ महामार्ग नको, त्यांची सुपीक जमीन या महामार्गात जाणार आहे. विरोधक हा शेतकऱ्यांचा आवाज आहे, त्यामुळे आम्ही विरोधक करत आहोत असे वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले.
दरम्यान सोयाबीन कापसाला भाव मिळाला नाही. पीक लावताना जो खर्च झाला तो शेतकऱ्यांचा निघत नाही. धानाचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाही. आम्ही सरकारला ओरडून सांगत आहोत, पण सरकार मान्य करायला तयार नाही. पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची फसवणूक केली. शेतकरी पैसे भरतात पण त्यांना विमा मिळत नाही. पीक विम्याच्या नावाखाली कोणी पैसे उचलले, शेतजमीन दाखवून कोणत्या अधिकाऱ्यांनी पैसे लाटले याची चौकशी व्हायला हवी, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेते हे शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडत आहेत. याच्यावरती राजकारण देखील होत आहे, परंतु हे तितकंच सत्य आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या नावाखाली फ्रॉड कागदपत्र जमा करून कोण या योजनांचा फायदा घेत आहे, जेणेकरून सरकारला ह्या योजना बंद कराव्या लागणार आहेत, याची तपासणी देखील करणं अत्यंत गरजेचं आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचे जे हक्काचे पैसे आहेत किंवा हक्काच्या जे योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. कोणत्याही प्रकारची योजना बंद करून शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकणं हा एक उद्देश नसला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं म्हणणं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.